ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत ते कोणत्याही समाजाचे असतील, त्यांच्यावर दाखल गुन्हे मागे घ्यायला नाही पाहिजे अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी दिली.
सात ऑगस्टपासून जरांगे पाटील जे आहेत ते इच्छुकांचे अर्ज स्वीकारणार आहेत.
जरांगेने इच्छुकांना सुद्धा फसवू नये. जरांगेमध्ये धमक नाही, जरांग जरांगेमध्ये दम नाही. उमेदवार उभा करायला स्वतःचा स्वतः स्वतःचं कर्तृत्व लागतं आणि कुठंतरी कोणाच्या स्क्रिप्टवर चालणारे जरांगे कुठं उमेदवार उभा करू शकत नाहीत. मी नक्कीच तुम्हाला हे जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने सांगू शकतो की जरांगेना जरांगेच्या मालकाचा आदेश आल्याच्या नंतर जरांगे त्यांचा बार फुसका ठरवतील आणि कुठेतरी बिळात जाऊन बसतील. जरांगे एकही उमेदवार उभा करणार नाहीत.
जरांगे जरांगे कुणाच्या तरी स्क्रिप्टवर चालतायत, नेमका रोख कुणाकडे तुमचा?
जे इच्छुक
नक्कीच मी सांगायची गरज नाही, परंतु आपण सगळे सुज्ञ आहात, अभ्यासू आहात. आपण मीडियाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा बोलतो, अनेक राज्यातील राज्यकर्ते असतील, राज्यातील अनेक नेते असतील बोलत आलेत की जरांगे कुणाचा माणूस आहे, जरांगेला रसद कोण पुरवतंय. आणि जरांगे काही एका पक्षाचे नाही, परंतु या राज्यातून सर्वच प्रस्थापित मराठा अनेक आमदारांनी, खासदारांनी आणि अनेक मराठा प्रस्थापित नेत्यांनी जरांगेंना रसद पुरवून आणि जरांगेंना ताकद देण्याचं काम केलं. त्यामुळे जरांगे कुणाचे आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे.
अ, सात तारखेपासून अनेक इच्छुक आता ब- जरांगे पाटलाकडे अ, उमेदवारी अर्ज भरणार आहे, तर त्या ते इच्छुक उमेदवारातून काय आवाहन करणार?
इच्छुक उमेदवारांना माझं आव्हान आहे की जरांगेच्या नादी लागून आपला वेळ वाया घालू नये. दुसऱ्या कुठल्याही पक्षाकडून उमेदवारी घेण्यासाठी प्रयत्न करावेत, परंतु जरांगेच्या नादी लागाल तर तुम्हाला पाठीमागं लोकसभेसारखं तोंड घशी पडावं लागेल.